हे जे तुमचं वय आहे ना, या दिवसात बोलायचं कमी. जी जी मुलं या चार पाच वर्षात कमी बोलली आहेत, आयुष्यभर समाजाला, देशाला बोलायचा अधिकार त्यांना मिळालाय. त्यामुळे या वयात खूप वाचा, खूप पहा आणि खूप ऐका. जग तुमच्यासाठी उभा असेल. म्हणजे प्राप्त काल हा विशाल भूधर सुंदर लेणी तयात खोदा, केशवसुत तुमच्या वयासाठी लिहून गेलेत, आमच्यासाठी नाही. त्या लेणीतनं आम्ही बाहेर मध्ये येऊन समृद्ध व्हा. जितक्या वेळा शक्य असेल तितके दिवस वाट पहा. पहिला कार्यक्रम आहे चंद्रकांत दादा, जो कार्यक्रम चालू असताना पुढच्या वर्षीची तारीख डिक्लेअर करतो. आजपर्यंत सवाई महोत्सव असू दे, वसंत व्याख्यानमाला असू दे, कधी कुणी पुढची तारीख नाही केली, कारण तिथं सेलिब्रिटींच्या तारखांवर ते कार्यक्रम डिपेंड आहेत. इथं जो पुस्तक घ्यायला येणार आहे आणि पुस्तक विकायला येणार आहे तो सेलिब्रिटी आहे, म्हणून तारीख आम्ही आजच डिक्लेअर करू शकलो. त्यामुळे मित्रांनो, तुमच्यामुळे आम्ही समृद्ध झालोय, तुमची एनर्जी पाहून आम्ही समृद्ध झालोय. पुन्हा एकदा तुमचे त्रिवार आभार. आणि दादा, आम्हाला माहिती आहे की तुम्ही किती अदृश्यपणे याच्या मागे उभे होता. राजेश पांडे या माणसाच्या जादूने आम्ही खूप जुने भारावलोय. तुम्हाला वाटलं मराठे सर की विनायक रासकर निवडावा. आता तुम्हाला म्हणून सांगतो, पहिला इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीतला हा माणूस असेल मिरॅकल इव्हेंट्स, जे पैशाच्या पलीकडे जाऊन काम करतात, हे मला जवळून माहिती आहे म्हणून मी बोलतो. कारण या माणसांची निवड पण खूप महत्वाची आहे, म्हणून असे कार्यक्रम समृद्ध होतात. आमचा तो मंदार जोशी किती दिवस, मंदार तू किती दिवस आहेस इथं, खांद्याला खांदा लावून दिवस रात्र ही माणसं जमवली. तुमचे आभार राजेश पांडेजी. हे शहर कायम मानत राहील. कुलगुरू जे बोलले ते खरंय. या शहराने इतिहास खूप पाहिला. इथला साधा तुमच्या पायाखाली येणारा रोजचा रस्त्यावरचा दगड सुद्धा इतिहास पाहिलेला आहे. त्याला लोकमान्य टिळकांचे पाय लागलेत, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पाय लागलेत, फर्गसन महाविद्यालय, अरे कोण नाही येऊन गेले या महाविद्यालयात. तिथं तुम्ही वावरलात तर त्या क्षणांना ज्ञान म्हणून घ्या, फक्त इन्फॉर्मेशन म्हणून त्याला सोडू नका. त्या इन्फॉर्मेशनला नॉलेजमध्ये कन्व्हर्ट करा. येणारं युग हे ए आयचं आहे म्हणून म्हटलं. खूप धन्यवाद मंडळींनो. पुढच्या वर्षी वाट पाहिल. बारा दिवस यावेळी बंद ठेवलं तर पुढच्या वेळी एक महिना शूटिंग बंद ठेवेल, पण तुमच्या बरोबर राहील आणि तुमच्या प्रत्येकाला तुमच्या खांद्यावर गळ्यामध्ये हात घालून फोटो देणार. ओके, त्या दिवसात दिले नाही, समजून घ्या, खूप धावपळ होती. ओके, धन्यवाद राजेशजी, धन्यवाद चंद्रकांत दादा, धन्यवाद मराठे सर.
धन्यवाद प्रवीणजी. खरं.